नमस्कार मंडळी, Food Lab With Pramila मी प्रमिला आपल्या सगळ्यांचे खूप स्वागत करते आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये एकदम सोप्या पद्धतीने पनीरची भाजी बनवली आहे. तर ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात अगोदर ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. तर ग्रेव्हीसाठी मी येथे दोन मोठे टोमॅटो कापून घेतले आहे. शक्यतो जेवढ्या तुम्ही टोमॅटोच्या बिया आहेत त्या सगळ्या काढून घ्यायच्या. यामुळे काय होतं तर टोमॅटोचा आंबटपणा हा भाजीमध्ये उतरत नाही. यामध्ये एक हिरवी मिरची, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि पंधरा ते वीस काजू मी अर्ध्या तासासाठी पाण्यामध्ये भिजत घातले होते, ते काजू यामध्ये घालून घेतले आहेत. आता यामध्ये मी कोथिंबीरच्या काड्याच वापरल्या आहेत, याची कोथिंबीर मी नंतर वापरणार आहे. एक मोठा इंच आल्याचा तुकडा, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि एक चमचा मी काश्मीरी लाल तिखट यामध्ये घालून थोडंसं अगदी पाणी घालून याची पेस्ट तयार करून घेतली आहे. अशा पद्धतीने ही बारीक पेस्ट आपली तयार झाली आहे. आता आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर गॅसवर मी एक कढई गरम करायला ठेवली आहे. यामध्ये मी बटर घालून घेतलं आहे. हे बटर छान असं वितळल्यानंतर आपल्याला यामध्ये हे मी पाव किलो पनीर घेतले आहे, याचे तुकडे करून घेतले आहे बारीक बारीक. यामध्ये थोडेसे लाल तिखट आणि थोडंसं मीठ घालून आपल्याला हे छान असं या बटरमध्ये परतून घ्यायचं आहे. थोडा वेळ एकदम थोडासा कलर बदली होईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे जर पनीर आपण फ्राय केले आणि नंतर भाजीमध्ये घातले तर भाजीची चव एकदम छान लागते. अगदी दोन मिनटंच लागतात ही प्रोसेस होण्यासाठी. आता हे पनीर मी काढून घेतले आहे. मी येथे जास्त भांडी वापरणार नाही आहे, तर त्याच कढईमध्ये थोडं बटर आणि दोन चमचे तेल घालून चार पाच लसणाच्या पाकळ्या मी थोड्याशा कुटून या तेलामध्ये घालून घेतल्या आहे. एक तेजपत्ता, दालचिनीचा तुकडा आणि दोन हिरव्या वेलच्या यामध्ये घालून एक दोन मिनटासाठी परतून घ्यायचं. आता यामध्ये मी दोन मोठे बारीक व्हेजिटेबल कटरमध्ये कांदा कट करून घेतला आहे, तो घालून घेते आहे. शक्यतो कांदा खूप बारीक कट करायचा. अशा पद्धतीने जर पा कांदा आपण बारीक कट केला तर भाजीला छान अशी चव येते. आपला कांदा पटकन शिजण्यासाठी यामध्ये मी थोडंसं मीठ घातलं आहे. मिठामुळे आपला कांदा पटकन शिजतो. तर अशा पद्धतीने आपला हा कांदा छान असा गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मिनटं लागतात. ही पनीरची भाजी आपण एकदम सोप्या पद्धतीने बनवत आहोत, जास्त आपल्याला यासाठी वेळ लागत नाही. हे बघा, अशा पद्धतीने आपला कांदा आता थोडासा कलर बदली व्हायला लागला आहे. यामध्ये एक मिरची मी तोडून घातली आहे आणि जी आपण पेस्ट बनवली होती ती यामध्ये घालून घेतली आहे.
आता ही पेस्ट चांगली आपल्याला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायची आहे. छान असं तेल सुटण्यासाठी आपण यावरती झाकण ठेवणार आहोत. ही पेस्ट टाकल्यानंतर काय होतं, सगळे शिंतोडे असे उडतात, अंगावर उडण्याची भीती असते, म्हणून आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. आता हे शिजण्यासाठी सुद्धा आपल्याला पाच ते सात मिनटं लागतात. आपण पाच ते सात मिनटं झाल्यानंतर पाहणार आहोत तर छान असं आता बाजूनी तेल सुटलं आहे बघा. आता परत एकदा आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये आपण काजूची पेस्ट वापरली होती, त्यामुळे काय होतं तर कढईला लागण्याची शक्यता असते. आता यामध्ये मी कश्मीरी लाल तिखट एक चमचा, गरम मसाला, थोडीशी हळद पावडर आणि थोडीशी साखर घातली आहे. चवीनुसार मीठ घातलं आहे. साखर आपण याकरता घातली आहे की आपण टोमॅटो यामध्ये वापरला आहे, तो थोडासा आंबटपणा हा बॅलन्स होण्यासाठी यामध्ये आपण साखर वापरली आहे. आता छान आपल्याला हे ग्रेव्ही आहे ही तयार झालेली थोडा वेळ शिजून घ्यायची आहे. टोमॅटो कांदा छान असा शिजला पाहिजे, त्यासाठी आपण यामध्ये गरम पाणी घातलं आहे. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पण थोडंसं पाणी घालून यामध्ये मी हे घालून घेतलं आहे. आपण गरम पाणी वापरल्यामुळे छान अशी आपल्या ग्रेव्हीला तरी येणार आहे. मस्तपैकी एक पाच मिनिटासाठी परत आपण हे शिजून घेतलं आहे झाकण ठेवून. झाकण ठेवूनच शिजवायचं, त्यामुळे आपल्या अंगावर याचे शिंतोडे उडत नाही. आता ग्रेव्ही आपली तयार झाली आहे. आपण यामध्ये आता जे तळून ठेवलेले पनीर होते ते घालून घेणार आहोत. पनीर घातल्यानंतर परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघितलं किती छान अशी तरी आपल्या ह्या भाजीला आली आहे. मस्त अगदी हॉटेलमध्ये भेटते ना तशीच आपली पनीरची भाजी आता तयार होणार आहे. यामध्ये मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेते आहे. थोडीशी कसुरी मेथीसुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत. कसुरी मेथीमुळे छान अशी हॉटेलसारखीच आपल्या ह्या पनीरची टेस्ट लागणार आहे. आता इथे माझ्याकडे थोडी फ्रेश क्रीम होती, तीसुद्धा मी यावर घालून घेते आहे. फ्रेश क्रीममुळे भाजी आपली सुंदर दिसते, चवीला पण खूपच छान लागते. तर आपल्या येथे पनीर बटर मसाला तयार झाला आहे. यामध्ये बटर मी घालून घेतलं आहे. छान मस्तपैकी आपली रेस्टॉरंट स्टाईल पनीर बटर मसाला घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने आपण तयार केला आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक कमेंट्स करा, मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. तुम्ही हा पहिल्यांदाच व्हिडिओ माझ्या चॅनलवर पाहत असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या.